महाराष्ट्राचे राज्यपाल सी.पी. राधाकृष्णन यांचे आज 9 सप्टेंबर रोजी सायंकाळी जळगाव विमानतळावर आगमन झाले. राज्याचे ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी त्यांचे स्वागत केले. यावेळी खासदार स्मिता वाघ, आमदार चिमणराव पाटील, आमदार सुरेश भोळे यांच्यासह जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, जिल्हा पोलीस प्रमुख डॉक्टर महेश्वर रेड्डी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अंकित, महानगरपालिका आयुक्त ज्ञानेश्वर ढेरे यांनीही त्यांचे स्वागत केले. विमानतळावर राज्यपाल सी.पी. राधाकृष्णन यांना जिल्हा पोलीस दलाकडून मानवंदना देण्यात आली.